होळी झाली की दुसऱ्या दिवशी असते ती धुळवड, म्हणजे रंगांचा सण, तोही रंग उधळण्याचा सण. आणि त्या दिवशी जर असं थंडगार thandai जोपर्यंत बनत नाही तोपर्यंत होळी मात्र अपूर्ण आहे, हो की नाही? आज आपण अगदी सोप्या पद्धतीचा आणि तेही झटपट होणारा thandaiचा मसाला आणि मसाल्यापासून thandai कशी बनवायची ते बघणार आहोत. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. इथे एका पॅनमध्ये आपल्याला एक छोटी वाटी बदाम घ्यायचं आहे. जितकं बदाम तितकंच आपल्याला काजू घ्यायचे आहेत आणि आपल्याला पाऊण वाटी पिस्ता घ्यायचा आहे, एक चमचा मगजबी आणि एक चमचा आपल्याला बडीशोप घ्यायची आहे आणि तीही आपल्याला कच्ची बडीशोप घ्यायची आहे. पाच ते सहा वेलची आणि दहा ते पंधरा काळी मिरी घ्यायची आहे. दोन चमचे खसखस घ्यायची आहे, कारण खसखस शरीराला थंडावा देण्याचं काम करतं आणि गुलाबाच्या पाकळ्यासुद्धा शरीरासाठी अतिशय उपयुक्त असतात, त्यासुद्धा आपल्याला उन्हाळ्यामध्ये त्याचा वापर शरीराला थंडावा देण्याचं काम करतं. या सर्वच गोष्टी आपल्याला हलक्याशा भाजून घ्यायच्या आहेत, पण ह्याचा मात्र रंग बदलून द्यायचा नाही, आपल्याला फक्त हे हलक्याशा गरम करून घ्यायच्या आहेत. फास्ट गॅसवर जर आपण ह्या गोष्टी भाजायला गेलो तर त्याचा रंग बदलू शकतो आणि त्याची चवसुद्धा बदलू शकते, म्हणून ह्याला हलकंसं भाजून घ्यायचं आहे आणि थंड करून घ्यायचं आहे, कारण गरम असतानाच जर आपण मिक्सरमध्ये बारीक करायला गेलो तर त्या पावडरला मॉइश्चर येऊ शकतं किंवा तो घट्टसर होऊ शकतो, म्हणून ह्याला जरा थोडंसं थंड करून घ्यायचं आहे आणि मग ह्याची मिक्सरमध्ये पूड करून घ्यायची आहे. पावडर तर तयार झाली. आता ह्या पावडरीपासून आपण थंडगार thandai कशी बनवायची ते बघणार आहोत. जर तुम्हाला ह्या पावडरमध्ये थोडीशी केशर किंवा हळद ॲड करायची असेल तर तुम्ही ते सुद्धा करू शकता. आता ह्या गोष्टी ऑप्शनल आहेत, त्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता. चला तर मग पटकन आपण thandai करायला घेऊयात. आता thandai करण्यासाठी मी ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये पूड केली होती त्याच भांड्यामध्ये एक ग्लास थंडगार दूध घेतलेला आहे. त्यामध्ये मी एक चमचा खडीसाखर ॲड केली आहे. खडीसाखर शरीराला थंडावा देण्याचं काम करतं. जर तुम्हाला साखर ॲड करायची तर तुम्ही तेही करू शकता. आणि दीड चमचा मी यामध्ये पावडर ॲड केलेली आहे. मिक्सरमध्ये हलकंसं फिरून घ्या. जर तुम्हाला हवं तर त्यामध्ये बर्फाचे तुकडे पण ॲड करू शकता. तयार झाली एकदम झटपटरित्या अशी थंडगार thandai. रंगांच्या रंगांमध्ये ही थंडगार thandai तर एकदा नक्कीच करायला हवी. सांगितल्या पद्धतीनुसार एकदा ही रेसिपी नक्की करून बघा. कशी वाटली ही रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपीबद्दलही काही प्रश्न असतील तेही मला कमेंटमध्ये नक्की विचारा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका आणि बाजूच्या बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीज लगेच बघायला मिळतील. पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.